दहा संघ, एकशे ब्याऐंशी खेळाडू आणि तब्बल सहाशे चाळीस कोटी रुपयांचा व्यवहार. सौदी अरेबियातल्या जेद्दाह इथे I P एलचा लिलाव दोन दिवसात रंगला. नक्की कोणाला किती बोली लागली, सर्वाधिक बोली कोणावर लागली, कोणाचा भाव कमी झाला, कोणाचा भाव वाढला, कुठला संघ अतिशय संतुलित वाटतोय, कुठला संघ अतिशय क-, अपयशी वाटतोय, हे सगळं जाणून घेऊया. नक्की I P L ऑक्शनमध्ये काय काय झालं. नमस्कार, मी पराग फाटक, loksatta ऑनलाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. I P L auction होण्यापूर्वी नक्की पार्श्वभूमी काय होती ते आपण समजून घेऊया. I P एलच्या नियमानुसार प्रत्येक संघाला जास्तीत जास्त सहा खेळाडू रिटेन करता येणार होते. म्हणजेच आधीच्या हंगामात जे खेळाडू त्यांच्याकडे आहेत त्यांच्यापैकी सहा खेळाडू ते आपल्या ताफ्यात कायम ठेवू शकत होते. काही संघांनी सहाच्या सहा खेळाडूंना रिटेन केलं, काहींनी दोन खेळाडूंना केलं. जर तुमच्याकडे सहा खेळाडू रिटेन केले तर तुम्हाला राईट टू मॅच म्हणजे लिलावात तुमच्याच संघातला एखादा खेळाडू पुन्हा मिळवण्याची संधी मिळणार नव्हती. राईट टू मॅचचा अधिकार हा खूप नाट्यमय ठरणार होता. ते कसं ते आपण अर्थातच नंतर पाहू. पण लिलावाआधी प्रत्येक संघाला एकशे वीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. म्हणजे प्रत्येक संघाला कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त पंचवीस असा संघ उभा करायचा होता. यापैकी काही खेळाडू रिटेन होते तर बाकी खेळाडूंना त्यांना लिलावात थेट खरेदी करून किंवा राईट टू मॅच वापरून खरेदी करायचं होतं. कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त पंचवीस असा सर्वसमावेशक असा एक संघ निर्माण करण्यासाठी प्रत्येक संघाला म्हणजे दहा संघांना प्रत्येकी एकशे वीस कोटी रुपये देण्यात आले होते. या सगळ्यानंतर सगळे संघांचे संघमालक आणि कोचेस, सपोर्ट स्टाफ ही सगळी मंडळी सौदी अरेबियातल्या जेद्दाह इथे पोहोचली. गेल्या काही वर्षांमध्ये, रादर गेल्या काही महिन्यांमध्ये पण आपण बघतोय सौदी अरेबिया हे स्पोर्ट्स डेस्टिनेशन म्हणून प्रसिद्ध होत आहे. म्हणूनच हा लिलाव देखील सौदी अरेबियातल्या जेद्दाह इथे पार पडला. एकशे वीस कोटी रुपये होते. या एकशे वीस कोटी रुपयांचं नियोजन कसं केलं आणि प्रत्येक संघाने या पैशाचा विनियोग कसा केला हे थोडक्यात जाणून घेऊया. लिलाव म्हटला की कोटीच्या कोटी उड्डाणं आली आणि साहजिकच अनेक संघांना कर्णधार हवा होता. त्यामुळे कर्णधाराला कोण घेणार, कुठला संघ कुठल्या खेळाडूसाठी कर्णधार म्हणून पसंती देणार यासाठी सर्वाधिक उत्सुकता होती. सगळ्यात मोठी बोली ऋषभ पंतसाठी लागली. पॉकेट डायनामो असं त्याचं वर्णन केलं जातं. Rishabh Pant wicket keeper batsman आहे, दिल्लीची कॅप्टन्सी करायचा, टीम इंडियाचा विकेट किपर बॅट्समन आहे आणि एका जीवघेण्या अपघातातून परत आल्यानंतर ऋषभने दमदार पुनरागमन केलंय. याचा सगळ्याचा प्रत्यय हा आपल्याला I P L लिलावात पाहायला मिळाला. ऋषभ पंतसाठी प्रचंड अशी चुरस पाहायला मिळाली आणि तब्बल सत्तावीस कोटी रुपयांची बोली लखनौ सुपर जायंट्सने लावत त्याला आपल्या ताफ्यात सामील केलंय. दिल्लीचा संघ त्याला पुन्हा आपल्या ताफ्यात घेण्यासाठी प्रयत्न करत होता. दिल्लीचा संघ ऋषभ पंतला आपल्याकडेच राखण्यासाठी प्रयत्नशील होता, तसं लिलावात दिसलं पण, पण राईट टू मॅचसाठी जेवढे पैसे आवश्यक होते तेवढे मात्र त्यांच्या खात्यात नव्हते. त्यामुळे अखेर लखनौ सुपर जायंट्स ज्यांनी त्यांचा कॅप्टन लोकेश राहुलला रिलीज केलं होतं त्याच्याऐवजी ऋषभ पंत सारखा एक मोहरा आपल्या ताफ्यात समाविष्ट केला आणि आत्तापर्यंतचा I P एलच्या इतिहासातली सर्वाधिक बोली असा विक्रम ऋषभ पंतच्या नावावर लागला आणि त्याने तब्बल सत्तावीस कोटी रुपयांची कमाई केली. खरं तर काही मिनिटांआधी श्रेयस अय्यर म्हणजेच टीम इंडियातला श्रेयस अय्यर ह्याच्यासाठी पंजाब किंग्सने तब्बल सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीची बोली लावत त्याला आपल्या ताफ्यात घेतलं. पंजाबच्या टीमने केवळ दोन खेळाडूंना रिटेन केलं होतं, त्यामुळे अर्थातच त्यांना संपूर्ण संघाची नव्याने संघबांधणी करायची होती. रिकी पॉन्टिंग या ऑस्ट्रेलियाच्या माजी कर्णधार आणि कोचच्या मार्गदर्शनाखाली पंजाबने नवीन निर्णय घेतले. त्याच्यातला एक निर्णय असा होता की एक सक्षम कॅप्टन हवा आणि कोलकाताने श्रेयस अय्यरला जेतेपद पटकावल्यानंतरही रिलीज केलं होतं. त्यामुळे श्रेयस अय्यर एक उत्तम बॅट्समन आहे, उत्तम कॅप्टन आहे आणि त्याचा वापर आपल्याला करता येईल, उपयोग करून घेता येईल त्याच्या स्किल सेटचा, हे ओळखून पंजाब किंग्सने श्रेयस अय्यरला सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटींची बोली लावत आपल्या ताफ्यात घेतलं. अवघ्या दहा मिनिटात ऋषभ पंतचं नाव आलं आणि त्याने सत्तावीस कोटी मिळवत ऋषभ पंतने श्रेयस अय्यरला मागे टाकलं आणि I P L इतिहासातला सगळ्यात महागडा खेळाडू अशी ख्याती त्याच्या नावावर जमा झाली. ऑक्शनमधलं सर्वात सरप्राईज बिड ज्याला म्हणता येईल ते म्हणजे व्यंकटेश अय्यर. व्यंकटेश अय्यर हा मध्यमगती गोलंदाज आहे, सलामीला येतो, मधल्या फळीतही खेळतो, अतिशय उत्तम असा क्षेत्ररक्षकही आहे. पण एवढी बोली त्याच्यासाठी लागेल असं खुद्द त्यालाही वाटलं नसेल आणि जे घडलं ते सगळ्यांना चकित करणारं होतं. व्यंकटेश अय्यर अर्थातच K K R Kolkata Knight Riders संघाचा भाग होता आणि रिटेन केलेल्या खेळाडूंमध्ये सहा खेळाडूंमध्ये त्याचं नाव नव्हतं. म्हणजे अर्थातच जो कोर होता कोलकाता संघाचा त्याच्यामध्ये व्यंकटेश अय्यरचं नाव नव्हतं. लिलावात जेव्हा व्यंकटेश अय्यरचं नाव आलं तेव्हा कोलकाताने तातडीने त्याला घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. अतिशय फिअर्स वॉर ज्याला म्हणतात, अतिशय चुरशीचं बॅटल बघायला मिळालं. आर सी बीचा संघ उत्सुक होता बंगळुरूचा व्यंकटेश अय्यरला घेण्यासाठी आणि अर्थात के के आरचा संघ त्याला पुन्हा आपल्या ताफ्यात घेण्यासाठी उत्सुक होता. मात्र त्यांच्याकडे कोणतंही राईट टू मॅच कार्ड अस्तित्वात नव्हतं, कारण ते संपलं होतं, कारण त्यांनी ऑलरेडी सहा खेळाडू रिटेन केले होते. तर झालं असं, तब्बल तेवीस कोटीपर्यंत बोली लागली, त्याच्यानंतर तेवीस पॉईंट पाच पर्यंत गेली आणि बंगळुरूने माघार घेतली आणि पुढच्या क्षणी पंच्याहत्तर कोटींना तेवीस कोटी पंच्याहत्तर लाख इतक्या प्रचंड रकमेला व्यंकटेश अय्यरला संघात समाविष्ट केलं के के आरने. के के आरचा ऑलरेडी संघ बऱ्यापैकी तयार झालेला होता. कॅप्टन कोण याचा फैसला त्यांनी अजूनही केलेला नाही. कदाचित रिंकू सिंग कॅप्टन असू शकतो, कदाचित एवढे पैसे दिल्यामुळे व्यंकटेश अय्यरलाही कॅप्टन केलं जाऊ शकतं. त्यांच्या ताफ्यात सुनील नरीन आणि आंद्रे रसेल यांच्यासारखे अनुभवी खेळाडू आहेत, पण त्यांनी आपला कॅप्टन म्हणजे जेतेपद पटकवल्यानंतर देखील ते आपला कॅप्टन आपल्या ताफ्यात राखू शकले नव्हते. त्यामुळे कॅप्टन कोणाला करणार हे माहीत नाहीये, पण त्यांनी तेवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी इतकी प्रचंड बोली लावून व्यंकटेश अय्यरला संघात सामील केलं. व्यंकटेश भारतीय संघाचा भाग देखील नाहीये, तो आताही स्कीम ऑफ थिंग्स ज्याला म्हटलं जातं निवड समितीच्या भाषेत त्याचाही भाग नाहीये. मात्र के के आरचा अनेक वर्षांपासून भाग आहे, जेतेपद मिळवून देणाऱ्या संघाचा भाग होता, त्याला रिटेन करू शकल्या नसल्याचं शल्य त्यांनी बोलून दाखवलं होतं. मात्र त्याच्यासाठी एवढी बोली लागेल असं त्यालाही वाटलं नाही आणि खुद्द कोलकाता संघ व्यवस्थापनालाही वाटलं नाही. मात्र या संपूर्ण ऑक्शनमधली चकित करणारं बीड जे होईल ते व्यंकटेश अय्यरच्या नावावर लागलं. rishabh pant आणि श्रेयस अय्यर यांना मोठं बिडिंग होईल हे लक्षात होतं, कारण ते कॅप्टनही होते, ते प्रमुख फलंदाजही आहेत. rishabh pant तर विकेट किपिंगही करतो, त्यामुळे त्यांच्या नावासाठी चुरस पाहायला मिळेल हे नक्की होतं. पण व्यंकटेश अय्यर हे नाव तसं चर्चेत नव्हतं. मात्र एवढी प्रचंड बोली लावून व्यंकटेशने सर्वांना चकित केलं आणि कोलकात्याने आपल्याच ताफ्यातला एक खेळाडू आपल्याकडे घेण्यासाठी प्रचंड असा पैसा मोजला. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू म्हणजेच आर सी बी संघाची स्ट्रॅटेजी हा या लिलावातला सगळ्यात चर्चित असा विषय झाला. आर सी बीने आपला कॅप्टन फाफ डुप्लेसी याला रिटेन केलं नव्हतं, त्यामुळे त्यांना एका नव्या कर्णधाराचा शोध आवश्यक होता. त्याचवेळी त्यांनी फार खेळाडू रिटेनही केले नव्हते, त्यामुळे त्यांना एक नवा संघही उभारायचा होता. एवढं सगळं असताना त्यांच्याकडे पैसेही होते, मात्र असं असतानाही प्रदीर्घ काळ ते फक्त बिडिंग करत होते, खेळाडू त्यांच्या हातनं जात होते. याच्यामुळे सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणावर ट्रोलिंग झालं, अनेक मीम्स आली की एवढ्या सगळ्या पैशांचा आर सी बी करणार आहे काय, कारण विराट कोहली हा त्यांचा मोहरा त्यांच्या ताफ्यात होता, मात्र त्याच्या जोडीला एक सक्षम असा संघ तयार करण्यासाठी पैसे असूनही त्यांनी अनेक खेळाडूंवर पाणी सोडलं. त्यांनी मिचेल स्टार्कसाठी प्रयत्न केले, त्यांनी वॉशिंग्टन सुंदरला घेतलं नाही आणि सगळ्यात आश्चर्यकारक चकित करणारं बिडिंग होतं के एल राहुलचं. के एल राहुल हा बंगळुरूचाच खेळाडू आहे, कर्नाटक संघाकडनं खेळतो डोमेस्टिक क्रिकेटमध्ये, भारतीय संघाचा कर्णधारही राहिलेला आहे, कॅप्टन्सी करतो आणि विकेट किपिंगही करतो. असा थ्री सिक्स्टी ज्याला म्हणता येईल असा प्लेअर लिलावात होता. त्याच्यासाठी बिडिंग लागलं तेव्हा बंगळुरूने प्रयत्नही केले, मात्र काही टप्प्यानंतर त्यांनी बिडिंग सोडून दिलं आणि कर्णधाराचा शोध आवश्यक आहे, एक विकेट किपर आवश्यक आहे, कारण दिनेश कार्तिक हा अनुभवी खेळाडू रिटायर झालाय. तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या एक माणूस जो पूर्ण करू शकतो ते नाव होतं राहुलचं. इनफॅक्ट आर सी बीचे जे चाहते होते त्यांचंही असं म्हणणं होतं की राहुल बंगळुरूला येणं संघात ही एक औपचारिकता आहे, केवळ एक नाममात्र गोष्ट आहे, ती पटकन होऊन जाईल. ऑक्शनमध्ये मात्र तसं दिसलं नाही. आर सी बी प्रदीर्घ काळ अनेक खेळाडूंसाठी बिडिंग करत राहिलं, पण त्यांनी अनेक खेळाडू त्यांच्या पदरात आलेच नाही. जे खेळाडू त्यांनी रिटेन करणं किंवा त्यांनी आर टी एम वापरणं असं आवश्यक होतं त्या खेळाडूंनी त्यांनी सोडून दिलं. विशेषतः मोहम्मद सिराज आणि ग्लेन मॅक्सवेल हे मोहरे त्यांच्याकडे येऊ शकत होते, मात्र त्यांनी आर टी एमचा वापर केला नाही. सगळ्यात धक्कादायक बिडिंग जे होतं ते म्हणजे will जॅक्सचं. Will Jacks हा इंग्लंडचा प्लेअर आहे, अतिशय आक्रमक फलंदाजी करतो, ऑफस्पिन गोलंदाजीही करतो, अतिशय चांगला क्षेत्ररक्षक आहे, त्याची कामगिरी चांगली झाली होती. किमान त्याला आपल्या ताफ्यात आर सी बी राखेल अशी आशा एकंदर चाहत्यांना होती, मात्र मुंबई इंडियन्ससाठी त्यांनी त्यालाही सोडून दिलं. त्यामुळे नक्की आर सी बी काय करतंय असा प्रश्न चाहत्यांना संपूर्ण लिलावादरम्यान अनेकदा पडला. मात्र जो उत्तरार्ध होता त्याच्यात त्यांनी थोडीशी सुधारणा केली. त्यांनी जोस हेझलवूडला घेतलं, लुंगी एनगिडीला घेतलं, यश दयाळ त्यांच्याकडे होताच, त्याच्याबरोबरही त्यांनी भुवनेश्वर कुमारला घेतलं. त्यांनी दीपक चहरसाठी प्रयत्न केले, पण त्यांनी भुवनेश्वर कुमारला घेतलं. तर ते किमान चिन्नास्वामीच्या छोट्या स्टेडियमवर चांगलं बॉलिंग लाईनअप त्यांना आवश्यक होता आणि त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. जोस हेझलवूड, भुवनेश्वर कुमार, यश दयाळ आहे, लुंगी एनगिडी आहे आणि त्याच्या बरोबरीने त्यांनी एका भारतीय अष्टपैलू खेळाडूसाठी प्रयत्न केले आणि तो त्यांच्या ताफ्यात समाविष्ट झाला, ते म्हणजे कृणाल पंड्या. कृणाल पंड्या अर्थात आधी मुंबई इंडियन्सकडे होता, त्याच्यानंतर लखनौ सुपर जायंट्सचा अतिशय महत्त्वाचा भाग होता, कॅप्टन्सीही केले आणि तिन्ही डिपार्टमेंट अतिशय सक्षमपणे सांभाळणारा खेळाडू अशी त्याची ख्याती आहे. तर कृणाल पंड्या आता आर सी बीकडनं खेळताना दिसणार आहे. त्यामुळे आर सी बीचा संघ अजूनही त्यांचा कॅप्टन कोण हे ठरलेलं नाहीये. कदाचित विराट कोहलीच पुन्हा कॅप्टन होऊ शकतो, कदाचित कृणाल पांड्या होऊ शकतो, पण त्यांनी बॉलिंग लाईनअप नीट केलाय. बॅटिंगमध्ये त्यांनी टीम डेव्हिडला समाविष्ट केलं. पण एकंदरीत संपूर्ण ऑक्शनचा जर का विचार केला तर ट्रोलिंग आणि मीम्स यांच्या भक्ष्यस्थानी पडलेला संघ असं आर सी बीचं वर्णन करावं लागेल. मुंबई इंडियन्स स्पर्धेत सर्वाधिक जेतेपद मिळवणाऱ्या संघांपैकी एक असलेल्या मुंबई इंडियन्सचा कोर जो गाभा होता हा ऑलरेडी सेट होता, कारण हार्दिक पंड्या त्यांचा कर्णधार असणार आहे. टीम इंडियाचा जो टी ट्वेंटीचा कर्णधार आहे सूर्यकुमार यादव तो त्यांच्या ताफ्यात आहे. पाच जेतेपद मिळवून देणारा रोहित शर्माही त्यांच्याकडे आहे आणि अर्थातच जसप्रीत बुमराह जो जगातला नंबर एक गोलंदाज आहे तोही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे चार कॅप्टन होऊ शकतील, एक होता, एक आहे आणि दोन होऊ शकतील असे खेळाडू आणि अतिशय कोर जो फिक्स होता मुंबई इंडियन्सचा, त्याच्या बरोबरीने त्यांच्याकडे तिलक वर्माही होता. याच्याबरोबर जे काम त्यांनी गेल्या हंगामात गेल्या लिलावात केलं नव्हतं ते म्हणजे त्यांच्याकडे गोलंदाजांची उणीव होती. ही उणीव त्यांनी भरून काढली. काही वर्षांपूर्वी त्यांच्यासाठीच खेळलेला न्यूझीलंडचा वेगवान गोलंदाज, विशेषतः डावखुरा वेगवान गोलंदाज नेहमीच मुंबई इंडियन्सला हवे असतात. ट्रेंट बोल्टला त्यांनी आपल्या ताफ्यात घेतलं. याच्या बरोबरीने भारताचा अनुभवी जो गोलंदाज आहे भुवनेश्वर कुमारसाठी त्यांनी कसोशीने प्रयत्न केले, पण पैसे पुरेसे नसल्यामुळे त्यांनी बिडिंगमध्ये सोडून दिलं. पण पुढच्या क्षणी त्यांनी ती चूक सुधारली आणि त्यांनी दीपक चहरला नऊ कोटीपेक्षा जास्त रुपये खर्चून आपल्या ताफ्यात घेतलं. दीपक चहर चेन्नईकडनं खेळतो, धोनीचा विश्वासू शिलेदार अशी त्याची ख्याती आहे. मात्र दीपक चहर आता मुंबईकडनं खेळताना दिसणार आहे. त्यामुळे जसप्रीत बुमराच्या बरोबरीने हार्दिक पंड्या, ट्रेंट बोल्ट यांच्या बरोबरीने दीपक चहर असेल आणि at the same time Ali Ghazanfar हा एक अफगाणिस्तानचा मिस्ट्री स्पिनर आहे, त्याच्यासाठी खूप कसोशीने बिडिंग केलं मुंबईने आणि त्याला आपल्या ताफ्यात समाविष्ट केलंय. मुंबई इंडियन्सच्या संपूर्ण संघ व्यवस्थापनात पण बरेच बदल झालेत. मार्क बाउचर त्यांचे प्रशिक्षक होते, त्याच्याऐवजी आता पुन्हा महेला जयवर्धने आलेत आणि जयवर्धने यांची ठसठशीत छाप या ऑक्शनवर पाहायला मिळाली. त्यांनी जे खेळाडू तयार त्यांना हवे होते, वाटले होते, त्या खेळाडूंसाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला. आर सी बी प्रमाणे त्यांचं ट्रोलिंग झालं नाही, कारण पहिल्या टप्प्यात मुंबई मूक साक्षीदार असल्याप्रमाणे ऑक्शनमध्ये वावरत होतं. मात्र त्यांना हवे असलेले खेळाडू ऑक्शनमध्ये आले आणि त्यांनी पटापट कार्यवाही केली आणि आपला संघ ज्याच्यात उणीवा होत्या तो बांधून घेतला. आणि आर सी बीच्या सहकार्यामुळे त्यांना will jack सारखा एक अतिशय महत्त्वाचा कामाचा खेळाडू मिळाला आहे, जो ओपनिंग करू शकतो, जो ऑफस्पिन गोलंदाजी करू शकतो आणि अर्थातच उत्तम फिल्डर देखील आहे. क्विंटन डिकॉक जे काम मुंबईसाठी अनेक वर्ष करायचा ते काम आता रायल रिकल्टन करणार का हा प्रश्नही आहे, कारण तोही त्यालाही त्यांनी संघात समाविष्ट केलंय. पण एकंदरीत पाहता मुंबईच्या संघाचं संतुलन जे आहे ते बऱ्यापैकी बसलेलं आहे, कारण त्यांची बहुतांश जी माणसं होती त्यांनी रिटेन केली होती आणि ज्या उणीवा होत्या त्या त्यांनी ऑक्शनच्या माध्यमातून भरून काढल्या. चेन्नई सुपर किंग्स नेहमीच चर्चेत असतं आणि ऑक्शनमध्ये मोठ्या बिडिंग वॉरमध्ये सामील होण्यापेक्षा हलकेच येतात, हवा तो खेळाडू घेतात आणि त्यानंतर शांतपणे बसून असतात. अशी ख्याती आहे चेन्नई सुपर किंग्सची. आणि स्टीफन फ्लेमिंग आणि त्यांची सगळी जो कोर टीम आहे चेन्नईची, यांनी या ऑक्शनमध्येही हेच केलं. त्यांना हवे होते ते खेळाडू त्यांनी घेतले. यातला पहिला खेळाडू होता Devon Conway, wicket keeper batsman आहे, चेन्नईचा अतिशय विश्वासू असा साथीदार आहे, त्याला त्यांनी तातडीने संघात घेतलं. रचिन रवींद्रसाठी त्यांनी आर टी एम म्हणजे राईट टू मॅचचा उपयोग केला. रचिन रवींद्रसाठी अर्थातच पंजाबकडनं बिडिंग झालं होतं, पण त्याच्यापेक्षा जास्त रक्कम आम्ही देऊ असं सांगत त्यांनी राईट टू मॅच कार्ड वापरलं. त्यामुळे दोन महत्त्वाचे जे शिलेदार होते ते त्यांनी पुन्हा आपल्या संघात आणले. मात्र एक जो चॉईस होता, एक जो पर्याय होता ज्यांच्यावर त्यांचं लक्ष होतं ते म्हणजे रविचंद्रन अश्विन. रविचंद्रन अश्विन तमिळनाडूचाच आहे, टीम इंडियाचा पाचशेपेक्षा जास्त विकेट्स घेणारा टेस्टमधला एक अतिशय अनुभवी आणि अतिशय समर्थ असा गोलंदाज आहे. टी एन पी एल म्हणजे तामिळनाडू प्रीमियर लीगमध्ये खेळतो, कॅप्टन्सी करतो आणि अर्थातच कारकिर्दीच्या अंतिम टप्प्यात आहे, चाळीशीकडे झुकलाय आणि असं दिसतंय की होम कमिंग ज्याला म्हणतात, कारण अश्विनच्या कारकिर्दीची सुरुवात I P एलच्या चेन्नई सुपर किंग्सच्याच माध्यमातून झाली होती. क्रिस गेल सारख्या एका तडाखेबंद फलंदाजासमोर पॉवर प्लेमध्ये अश्विनला गोलंदाजी देण्याचं धाडस अनेकदा धोनीने दाखवलं. अश्विनची जी कारकीर्द आहे ती पहिल्यांदा I P एलच्या व्यासपीठावर बहरली, त्यातून त्याचा प्रवास भारतीय संघाकडे सुरू झाला. वन डे, टी ट्वेंटी आणि अर्थातच कसोटी अशा तिन्ही फॉर्मॅटमध्ये उत्तम आणि सातत्याने योगदान देणारा गोलंदाज अशी त्याची ख्याती होती. आणि याच अश्विनसाठी, याच अश्विनच्या घरवापसीसाठी तब्बल नऊ कोटीपेक्षा जास्त रक्कम चेन्नईने मोजली. आणि कदाचित जर का सगळं योग जुळून आले तर महेंद्रसिंग धोनी, रवींद्र जडेजा आणि रविचंद्रन अश्विन हे त्रिकूट आपल्याला पुन्हा एकदा खेळताना दिसणार आहे आणि चाहत्यांची चेपॉकच्या मैदानावर अश्विन अण्णांना पाहण्याची संधी जी आहे ती नक्कीच पूर्ण होऊ शकणार आहे. चेन्नईने आणखी काय केलं या ऑक्शनमध्ये, तर त्यांनी जो गोलंदाजीचा कोर होता तो पूर्ण बदलून टाकलेला आहे. एका युवा तामिळनाडूच्या गोलंदाजाला घेतलाय जो पंजाबचा खेळाडू आहे मूळता, पण तो आता तामिळनाडूकडनं खेळतो, गुरजनप्रीत सिंग याला त्यांनी ताफ्यात समाविष्ट केलंय. ॲट the same time त्यांनी सॅम करनला अतिशय कमी रकमेत समाविष्ट केलं आपल्या ताफ्यामध्ये आणि त्याच वेळेला त्यांनी आपली गोलंदाजी भक्कम कशी होईल याच्यासाठी काही वेगवेगळे प्रयोग केले आणि त्याच्याचमुळे चेन्नईने पुन्हा एकदा नेहमीच्या खाक्याला अनुसरून डॅरेल मिचेलसाठी त्यांनी प्रयत्न केले नाही, पण तरी त्यांनी एक संतुलित संघ बांधणी केली. त्यांनी अजिंक्य रहाणेला जाऊ दिलं, मोईन अलीला जाऊ दिलं, तुषार देशपांडेलाही जाऊ दिलं, पण त्यांनी संतुलित संघ असेल याच्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले आणि यात ते पूर्ण यशस्वी झाले. सर्वसाधारणपणे मोठ्या बिडिंग वॉरमध्ये चेन्नईचा संघ समाविष्ट होत नाही, मात्र काल एका अफगाणिस्तानच्या युवा खेळाडूसाठी चेन्नईने प्रचंड असं स्वारस्य दाखवलं. त्याचं नाव जसं लिलावात आलं त्या क्षणापासून चेन्नईने त्याच्यात उत्सुकता दाखवली. ते नाव म्हणजे नूर अहमद. अतिशय यंग, टॅलेंटेड आणि होतकरू असा हा खेळाडू आहे. ऑलरेडी अफगाणिस्तानसाठी खेळतो, I P एलमध्ये पण खेळतो, पण चेन्नईच्या स्लो लो ट्रॅकवर जडेजा आणि रचिन रवींद्र यांच्या बरोबरीने गोलंदाजी करू शकेल, मधल्या षटकांमध्ये विकेट्स काढू शकेल असा एक युवा गोलंदाज त्यांना हवा होता. तो शोध त्यांचा नूर अहमदच्या नाव येताच संपला आणि त्याच्यासाठी त्यांनी बँक बऱ्यापैकी रिकामी केली, कारण नूर अहमद अतिशय अनुभवी असा खेळाडू आहे, कारण आत्ताच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आगमन झालंय, पण त्याच्यावर विश्वास आहे चेन्नई सुपर किंग्सचा आणि त्याच्यासाठी दहा कोटी एवढी प्रचंड रक्कम एका युवा गोलंदाजासाठी मोजले चेन्नई सुपर किंग्सने आणि अर्थातच तो त्यांच्या स्कीम ऑफ थिंग्सचा भाग असेल हे नक्की केलं. At the same time Khaleel अहमदला त्यांनी ताफ्यात घेतलं आणि महाराष्ट्राचा युवा फलंदाज राहुल त्रिपाठी यालाही त्यांनी अतिशय त्वरेने आपल्या संघात दाखल केलं. त्याच्यामुळे गोलंदाजी, फलंदाजी, स्पिन डिपार्टमेंट सगळीकडचे आघाड्या त्यांनी अतिशय पक्क्या केलेल्या आहेत चेन्नई सुपर किंग्सने आणि दाखवून दिलंय की ते पाच वेळा जेतेपद त्यांनी का पटकावलंय ते पुन्हा एकदा त्यांनी लिलावात सिद्ध केलं.